नाही, आपण जे तुमचं जे म्हणणं आहे आणि वकील बांधवांचं जे म्हणणं आहे, काय असतं बरं का, न्यायदेवता न्याय करते हे मी पहिल्यापासून सांगितलं आहे. या देशातला, या राज्यातला गरिबाचा शेवटचा आधार कोण असेल तर ती न्यायदेवता. सरकारने न्याय ऐकलं तर न्यायदेवता न्याय करते. त्याचप्रमाणे न्यायदेवतेनं आमच्याशी पण न्याय केला आहे, त्याबद्दल मी न्यायदेवतेचं, माननीय न्यायालयाचं मनापासून भरभरून असं कौतुक करतो. आता दुसरा मुद्दा महत्वाचा, मी जाहीरपणानं सांगतो आणि माझं हे सांगणं आता शेवटचं आहे, एवढं लक्षात ठेवा. ज्या रोडवर गाड्या आहेत त्या तुम्ही मैदानात नेऊन लावा, हे माझं तुम्हाला शेवटचं सांगणं आहे. आणि तुम्ही सुद्धा मैदानावर झोपा, हे सुद्धा माझं तुम्हाला शेवटचं सांगणं आहे. आपल्याला न्यायदेवतेचं, न्यायालयाचं, नियमाचं पालन करायचं आहे. इथं बाजूला 200 मीटरवर कॉर्नर मैदान म्हणून आपल्याला ते खुलं करून दिलंय. जेवढ्या गाड्या आहेत मुंबईभरात त्या पुऱ्याचे पुऱ्या गाड्या तुम्ही मैदानावर लावा, मैदानावर झोपा, हे मला तुम्हाला शेवटचं सांगायचं. आणि जर तुम्हाला आरक्षण पाहिजे नसलं, तुम्हाला कोणाचं तरी ऐकून गोंधळ काही करायचा असला तर तुम्ही तुमच्या गावाकडे जाऊ शकता. मला माझ्या जातीला मोठं करायचंय, माझ्या जातीच्या लेकराला मोठं करायचंय. मला हे शब्द बोलायसाठी पाणी प्यावं लागलं आणि मग बोलावं लागलं. तुमच्या बुद्ध्या जर ठेप्याला असल्या तर समजून घ्या मला किती वेदना असते, मला किती त्रास असेल या उपोषणाचा. कोणासाठी? तुमच्या लेकराबाळांसाठी मी एवढे कष्ट सहन करतोय.
तुम्हाला आरक्षण देऊन तुमचे लेकरं सुखी समाधानी करायचे पिढ्यानं पारच्या, माझी जात मोठी करायची, त्यासाठी हे सगळे कष्ट मी भोगतोय. मी समाजाचा अपमान होईल, मान खाली होईल असं कधी वागत नाही. म्हणून तुम्हाला मी आता शेवटचा शब्द वापरला. मला दोन दोन घोट पाणी पिऊन जर तुमच्याशी बोलायची वेळ येत असेल तर तुमचा काय उपयोग? मला इतक्या वेदना असून दोन घोट पाणी पिऊन, घोटभर पाणी पिऊन मला तुमच्याशी बोलावं लागतंय वारंवार, काय उपयोग आहे तुमचा? म्हणून शेवटचं सांगतो, मुंबईभरात जेवढ्या गाड्या असत्या तेवढ्या ग्राउंडला लावा आणि ग्राउंडलाच गाड्याजवळ झोपा. तुम्हाला ज्यावेळेस बाहेर निघावं वाटेल त्यावेळेस बाहेर पण निघता येईल, पण मुंबईकराला त्रास होईल असं कोणी वागू नका. मला वाटतं आंतरवालीत पण हेच पोरं होते आणि मुंबईत पण हेच येत, दुसऱ्याला त्रास नाही देत. इतकाच मीडिया सुद्धा आंतरवालीत होता, किंबहुना याच्यापेक्षा जास्त. कधी पत्रकारांचा कधी ऐकायला नाही आलं की त्रास झाला, इथंच मात्र ऐकायला येते, त्याच्यामुळे आमचा संशय खूप बळ होतोय. बरं, हेच ते पोरं आहेत, आंतरवालीत त्रास नाही दिला, इथं कसं काय देते? हे काहीतरी षडयंत्र आहे, आमच्यात घुसून आम्हाला बदनाम करायसाठी हे कोणीतरी करतंय. रोडवर पण हेच आहे, कोणीतरी राजकारणी माणसाने त्याला फुगवायचं किंवा एखाद्या समन्वयकाने फुगवायचं. ते उंदीर मिशा कोणीतरी येते बी सांगतो वाटतं पोरायला की तुम्ही रोड आडाच लागतो, असं मला कळालंय. बेट्या तो 2-4 बारे झालेला आहे. मी फक्त आंदोलनामुळे गप आहे. तो आंतरवालीला पण हेच केलं होतं एकदा, तर तो या जिल्ह्यात पण हेच केलं, तर मुंबईत पण हेच केलं. तो मूक मोर्चाच्या टायमाला पण हेच केलं. तुला मी चांगले ओळखून येत. तुला आणखीन एकदा सांगतो, तू माया नादाला लागू नको. तुला माहिती मी किती गंड्याचा आहे. मी जर मागं लागलो तर खोटा उपटीतो पुरा. असे चाळे करू नको, तुला घरी झोप, कारण इथं माझ्या जातीच्या आयुष्याचा प्रश्न आहे. माझी जात मला पुढं न्यायची आणि तुला नेत्याचं पायापासून सगळं चाटायचं. तुला अशी सवय आहे पैशापुढं.
तो कसा मोठा झालेला आहे, तो आधी किती भिकारी होता हे सगळं माहिती आहे आम्हाला. आणि तुला चांगलं माहिती आहे मी किती विचित्र नमुना आहे. त्यामुळं सावध होय. माझं समाजाच्या पोराला सांगणं आहे, मी सांगितलं तेवढं करा, मला डबल डबल बोलायला लावू नका. सगळ्यांनी ग्राउंडवर गाड्या घ्या, निवांत ग्राउंडवर झोपा. तिथं जेवणाचं अख्खे मुंबई जेवण इतकं जेवायला आणायला लागलेत माझे खेड्यातले गरीब मराठी तुमच्यासाठी. आपण आपल्याला त्रास दिल्यावर आपण कमी नाही. आपण एकट्या मराठ्याची 5 ते 6 राज्य एवढी ताकद आहे, एकट्या मराठ्याची. म्हणून आपल्याला थोडा त्रास झाला तर लोक टेम्पो, ट्रक आणि कॅन्टर भरून भाकऱ्या पाठवायला लागलेत मुंबईला. त्याच्यामुळं तुम्ही ग्राउंडवर जा. मला माहिती आहे तुम्हाला माया आहे म्हणून एखाद्याच तुम्ही तसं करत बी असाल, पण न्यायालयाच्या सगळ्या नियमाचं पालन करायचं आहे हे समजून घ्या. आणि मुंबईकराला त्रास होता कामा नये हे पण समजून घ्या. तुम्ही गाडे लांब गेले का ग्राउंडवर गाड्या लावायचं तर ग्राउंडवर झोपायचंय, नसता आझाद मैदानला यायचंय. किती सोपं आहे. वेळची वेळेला बघू ना, तुम्ही शांत राहा एवढंच माझं म्हणणं आहे. तुम्ही शांत राहा. आणि ज्यांना ऐकायचंच नाही ना तो गावाकडे गेला तरी चालेल. काय मी महा बघतो कसं आरक्षण द्यायचं माया जातीला. मी मेलो तरी इथून उठत नाही. ज्याला यायचं त्याला येऊ दे, सरकार येऊ दे, गोळ्या घेऊन येऊ दे, बंदूक घेऊन येऊ दे, त्याला काय घेऊन यायचं ते येऊ दे. मी बाजार मारायला तयार आहे तुमच्यासाठी, फक्त तुम्हाला सांगितलं तेवढं तुम्ही करा. आजपासून पुन्हा तुम्हाला आता शेवटची विनंती आहे, इतक्या स्पीडने गाड्या काढून ग्राउंडला नेऊन लावा की मराठ्याचा गर्व वाटला पाहिजे, मराठ्यालाच की पोरा असावता असेल. तिथं कुठंतरी जवळच आझाद मैदानच्या बाजूला कुठं मला माहीत नाही, कॉर्नरच का क्रॉस, हे नावं असे ठेवतात बदगे जाऊन. एकदा कॉर्नर म्हणतात, एकदा क्रॉस म्हणतात, एकदा काही म्हणतात. हातात लांब नावं घेता येणार आणि फेता येणार. जर क्रॉस मैदान आहे कुठंतरी तिथं गाड्या नेऊन लावा झोपा. जिथं जिथं मैदान असतील तिथं लावा. कमी पडलं तर सरकार आणि पोलीस म्हणलेत की आम्ही आणखीन मैदान उघडं करून देतो.
मग आता तुम्ही गपचीप मला उद्या ऐकायला सुद्धा नाही आलं पाहिजे. हा आज रात्री तर उद्या नाही तर बाबा मी इथून पोराची टीम पाठवीन आणि तो बापाला नाही यायला गावाकडे फोन करीन, नाही या दलिंदरला तिकडे घेऊन जा म्हणून हे पक्षाची अवलाद आहे, हे ध्यानात ठेव. म्हणून आता सगळ्यांनी ग्राउंडवर जाऊन झोपा, कोणीही रोडवर गाड्या ठेवू नका. मला जात जिंकायची, तुमच्यामुळं माझी जात हरू नये. याच्या पुढं तुम्हाला आता बोलत नाही.
दादा, कोर्ट असंही म्हटलं की मुंबईच्या बाहेरून येणारे जे लोक आहेत त्यांना वेशीवरतीच थांबवा. तुम्ही शनिवार रविवारी असं म्हटलं की सुट्ट्यांचा दिवस आहे, तर त्यांना कोर्टानं असं निरीक्षण नोंदवलंय की जे बाहेरून येणारे लोक आहेत त्यांना वेशीवरतीच थांबवा, असं काय आहे का?
कोण म्हणलं?
किंवा तुम्ही काय त्यांना आवाहन करता?
ऑर्डर्स काय काय आहेत, काय काय ऑर्डर्स आहेत?
वेशीवरतीच थांबवा.
मी सांगितलं तुम्हाला न्यायदेवता, मी तुम्हाला अंतरवलीत होतो 10 दिवसापूर्वी सांगितलं, गरिबांचा आधार न्यायदेवता आहे. सरकारने न्याय नाही दिल्यावर न्यायदेवता न्याय देते. तसं न्यायदेवता आम्हाला न्याय देणार. न्यायदेवतेचं बाहेर आला मुंबईच्या बाहेर गाड्या असं म्हणू शकत नाही का? तुम्ही या पण शांततेत गाड्या लावा, तुम्ही शांततेत तिथं बसा, हे न्यायदेवता म्हणू शकतो. आडवा न्यायदेवता म्हणू शकत नाही. न्यायदेवता आम्हाला न्याय देणार, पण मी ऑर्डर बघितली नाही, त्याच्यामुळे मी काय बोलू शकत नाही, पण नियमाचं पालन होणार.
आता तुमच्याशी वकील चर्चा केली, 48 तासाची मुदत दिलेली आहे, जेणेकरून हे रस्त्यावरची सगळी गर्दी आहे, गाड्या नाहीत, ही सगळी आंदोलक आहेत, ती आंदोलक रस्त्यात उभे राहत आहेत आणि तिथे थांबतायत, त्यामुळे वाहतुकीला या सगळ्या गोष्टीला अडचण होते असं. आणि उद्या परत 3-4 वाजता सुनावणी आहे याच मुद्द्यावर.
बर, मला नाही माहीत. मी आता ते पोरांना सांगायसाठी पाणी पिऊन उठलोय. हे बघा, तुम्ही तरी किमान 10-12 जण असे आहेत, तुम्ही आपला सेकंद सेकंद बघितलेला. मला म्हणजे 4 रात्री 4 दिवस उपोषणात मी किती हाला केली. तुम्हीच लोक आहेत की पत्रकारितेच्या पलीकडे जाऊन हाताला धरून उठवणारे लोक आहेत. तरी मी लोकांना सांगण्यासाठी उठलो की शांत राहा, न्यायदेवता न्याय करल. ते सुद्धा पोरं रस्त्यावरचे ग्राउंडवर जाऊन झोपतील, ग्राउंडवर राहतील, शांततेत सगळं करतील. आम्ही न्यायालयाचे नियमाचं सगळं पालन करू आणि त्यांनाही सांगतो तुम्ही पण पालन करा.
प्रशासन आणि सरकार पातळीवरून काही संवाद येतोय का? तुमच्याशी काही भेटण्यासाठी कोणी येतंय का? आणि या तिकडच्या बैठका सुरू आहेत.
बैठका सतत चालू आहेत सरकारकडनं, तुमच्याशी काही संवाद करतोय का? काय चालू आहे ते तुम्हाला सांगतायत का सरकारकडनं?
मी फक्त तुमच्याकडून ऐकतो, बैठका रात्रंदिवस सुरू आहेत म्हणून. बघायला मिळत नाही, ऐकायला मिळत नाही, दिसत नाही. कशाच्या बैठका सरकारच्या चालू आहेत ते आम्हाला माहीत नाही, पण आमच्याकडं काही निरूपण नाही. त्यांच्या त्यांच्याच बैठका सुरू असते. लगन घाई चालू असेल त्यांची तिकडे दुसरी.
मुख्यमंत्री असं म्हणाले की चर्चा करण्यासाठी कोणीतरी असायला हवं, त्यांचं कोणी असेल तर चर्चेसाठी यायला हवं.
मी आहे ना इथं,
तर तुम्ही तसं सरकारला आवाहन करता की तिथं
मला काय कुठलं खेटर
सरकार म्हणताय की कोणीतरी चर्चेला यायला हवं, बोलायला हवं, सांगायला हवं असं म्हणतात.
आणि तुमचे काय पाय मोडले काय? अशी कोणती पद्धत आहे? आम्ही चर्चेला यावं नामकं करावं, चर्चा फिरचेला नाही पाठवत आम्ही कोणा, तिकडेच गेले फोटो द्यायचे. तुम्हाला यायला काय झालं चर्चेला? तुम्ही चर्चेला या ना. बाकीचे मंत्री, बाकीचे चर्चा करणारे 500-500 किलोमीटरवर येते, तुम्हाला इथं 100-150 मीटरवर येत येत नाही का? बहाणेबाजी नका करू. तुमच्या एका मस्तीखोर निर्णयामुळं पुढं पुढं काय होतंय तुम्ही बघा. मला शांतता ही किती कठीण असू शकते. शांततेत लोकांचे घेतलेले बळी याची किती परिसीमा अवघड असते हे देवेंद्र फडणवीसला कळत. न्यायदेवता काय सांगते आणि देवेंद्र फडणवीस काय करतो हे त्याच्या अक्कलनाच्या आणि बुद्धीच्या पलीकडे आहे. त्याच्या एका मस्तीखोर निर्णयामुळं आणि वागणुकीमुळं मराठ्यांना तुच्छतेची वागणूक द्यायची, या वागणुकीमुळं ही शांतता एवढी विकोपाला जाऊ शकते की कधी 20-25 पिढ्यांना सुद्धा विचार केला नसेल, इतकी परिस्थिती ते आणू शकतो. बस झाला आता, बस.
दादा, मुंबई बाहेरून येणारे जे आंदोलक आहेत त्यांना आता तिथेच थांबवा असं कोर्टाने म्हटलंय.
हे थांब थांब.
मराठा आणि कुणबी एकच म्हणणे हा मूर्खपणा आहे, कोर्टाने सांगितलंय.
आणि मराठा समाज सामाजिक मागास नाही असं निरीक्षणही नोंदवण्यात आलं, असं भुजबळांचं म्हणणं आहे.
त्याला तर कोली तुम्ही येवल्यावाल्याला कवा कोली तुम्ही. मराठा आणि कुणबी एक हे फायनल आहे आणि आम्ही त्याच्यावर राहणार आहे. त्याला मी महत्व देत नाही.
जरांगे सर, कोर्ट ने
बरं झालं आता माझ्या तोंड अंगळून गेलं.
कोर्ट ने स्पष्ट आदेश दिए कि आजाद मैदान छोड़कर बाकी जो इलाके हैं, चाहे वो फ्लोरा फाउंटेन हो, बाकी जो जगह हो, उन्हें खाली करने का आदेश दिया. इसको लेकर आप क्या आह्वान करेंगे?
काय?
मुंबईतले जे वेगळे भाग आहेत, म्हणजे आझाद मैदानाव्यतिरिक्त फ्लोरा फाउंटन आहे.
मग आता सांगितलं ना. अरे हिंदीचा दादा मला पाच काय तुला काय सांगा, मायामुळे तो हिंदी बिघडायची. आता मराठीत सांगितलं तेच आपलं तिकडं वरगळून घ्यावा काय. धन्यवाद.